महाराष्ट्रात बिबट्याचे हल्ले मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. एकंदरीतच या ज्या घटना आहेत त्या घटनांमुळे ग्रामीण भागाबरोबरच शहरी भागामध्ये भीतीचं वातावरण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निर्माण झाले आहे. आणि विशेषतः ग्रामीण भागामध्ये रात्रीची वीज असल्यामुळे शेतकऱ्यांना शेतामध्ये पाणी भरण्यासाठी रात्रीच्या वेळी जावं लागतं आणि सर्वात जास्त घटना ह्या रात्रीच्या वेळेमध्ये घडत आहे. त्यातच अकोले तालुक्यातील समशेरपूर ग्रामपंचायतने 18 नोव्हेंबर रोजी ग्रामसभेमध्ये असा ठराव केला की दिवसा लाईट मिळाली पाहिजे. तसं पत्र वीज महामंडळाला त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. एकंदरीत समशेरपूर ग्रामपंचायतचा हा उपक्रम शेतकऱ्यांसाठी अतिशय आदर्श आहे. याच पद्धतीनं महाराष्ट्रातले ग्रामपंचायतने वीज महामंडळ असेल, कृषी मंत्री असेल, मुख्यमंत्री असेल यांच्याकडे दिवसा वीज देण्याची मागणी केली तर मला वाटतं या ठिकाणी दिवसा वीज मिळेल आणि शेतकऱ्यांवरती जे बिबट्याचे हल्ले होतात किंवा जी रात्रीचीच लाईट दिली जाते त्याऐवजी दिवसा लाईट मिळेल, जेणेकरून शेतकऱ्यांचा हा प्रश्न सुटण्यास मदत होईल. सरकार या पत्राची नक्कीच दखल घेईल असे आम्हाला माध्यम म्हणून वाटते आणि सरकारने या पत्राची दखल घ्यावी आणि शेतकऱ्यांना दिवसा वीज द्यावी असे या ठिकाणी Yuva Dhyeya माध्यमाच्या वतीने आम्ही शासनाला विनंती करतो. धन्यवाद.